यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी आपल्या कपाशीच्या पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. पिकं पाण्यात बुडाली, झाडांची वाढ थांबली आणि मनात प्रश्न निर्माण झाला की आता कपाशीचं काय होणार? चिंता करू नका. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत अतिवृष्टीनंतर कपाशीचं प्रभावी व्यवस्थापन आणि पिकाला पुन्हा जोमात आणण्यासाठी आवश्यक अशा उपाययोजना. नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑल अबाउट अग्रिकल्चरच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम लक्षात ठेवा, जमिनीत पाणी साचलेलं असेल तर कोणताही उपाय फलदायी ठरत नाही. लवकरात लवकर शेतातील पाण्याचा निचरा करणे अत्यंत गरजेचे आहे. उताराच्या दिशेने चर काढून साचलेले पाणी बाहेर काढा. कपाशीची लागवड जर वरंब्यावर केली असेल तर सरीतील चर मोकळे करून अतिरिक्त पाणी बाहेर सोडा. सखल भागातील पाणी साचत असेल तर शक्य असल्यास ते बाहेर उपसून टाका. लक्षात ठेवा, मोकळं आणि वाफ साळलेलं शेत म्हणजे पुनरुज्जीवित होणारं पीक. पाणी ओसरल्यानंतर जेव्हा जमिनीला वाफसा येईल तेव्हा ताबडतोब कोळपणी आणि खुरपणी करून माती मोकळी करा. यामुळे जमिनीतील हवा खेळती राहते आणि झाडांच्या मुळांना पुन्हा श्वास मिळतो. अतिवृष्टीमुळे झाडांची वाढ मंदावते आणि पोषक द्रव्यांचा तुटवडा निर्माण होतो. म्हणूनच पिकाला पोषण देणं अत्यंत आवश्यक आहे. एकोणीस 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 किंवा डी ए पी दहा ग्राम प्रति लिटर पाणी याची एक पर्सेंटेज द्रावणात फवारणी करा. ही फवारणी सात दिवसांच्या अंतराने घ्या. अन्नद्रव्याचे व्यवस्थापन काळजीपूर्वक करा, अतिवापर टाळा. जर कापसाची पिकं शेंडा खुडण्याच्या अवस्थेत असतील तर हे काम थोडं आठवड्याने पुढे ढकला, कारण पाणी साचल्यामुळे झाडाची वाढ मंदावलेली असते. आता शेंडा खुडल्यास फळफांद्यांची वाढ आणि बोंडांचं वजन अपेक्षित मिळणार नाही. थोडं संयम ठेवा, झाड पुन्हा वाढेल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. या काळात झाडातील हार्मोन लेवल नैसर्गिकरित्या बदललेली असते, म्हणून एन ए ए किंवा इतर कोणत्याही संप्रेरकाची फवारणी घाईने करू नका. यामुळे उलट उत्पादनात घट येऊ शकते. माती सुकल्यानंतर आणि सूर्यप्रकाश मिळाल्यावर झाड पुन्हा जोमाने वाढू लागेल, त्यामुळे घाई करू नका. या काळात काही सामान्य रोग व समस्या दिसू शकतात. आकस्मिक मर, पातेगळ, बोंडसड. अशा वेळी योग्य औषधांचा वापर करा आणि तज्ज्ञ कृषी अधिकाऱ्यांचा सल्ला घ्या. तसेच पिकावर नियमित निरीक्षण ठेवा. शेतकरी बांधवांनो, कपाशी हे लवचिक आणि सहनशील पीक आहे. अतिवृष्टीमुळे थोडं नुकसान झालं तरी योग्य काळजी घेतल्यास हे पीक पुन्हा जोमात येऊ शकतं आणि चांगलं उत्पादन देऊ शकतं. पाणी निचरा, योग्य पोषण आणि संयम ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. आपलं कष्टाचं पीक वाया जाणार नाही. फक्त योग्य वेळी योग्य उपाय करा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमचा चॅनल ऑल अबाउट अग्रिकल्चरला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.